एवढंच सांगायचं, आपल्या धर्मामध्ये हे घटक आहेत आणि फार महत्वाचे घटक आहेत आणि या घटकांवर आपण प्रेम केलं पाहिजे. चुकून सुद्धा आपल्या तोंडातून आपल्या धर्मातल्या घटकांची निंदा घडता कामा नये. नाहीतर आपणच निंदा करतो आपल्या साधू संतांची, त्याने असं करावं का, याने तसं करावं का म्हणू नका लोकांच्या समोर. लोकांना तेच पाहिजे. आता ते टपलेलेच आहेत तुमच्या धर्मावरती. तुमचा धर्म कसा पायाखाली त्यांनी तोडवायचा, कसा त्याची पायमल्ली करायची, याचे षडयंत्र भूमिगत कार्य त्यांचे चालू आहेत महाराज. म्हणून त्यांनी थोडा विचार केला पाहिजे, अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे, संघटित झालं पाहिजे. म्हणून या कलियुगामध्ये संघशक्ती फार काम करते, गरजेचे आहे महाराज. ते एकसंघ होणं गरजेचं आहे. म्हणून ब्राह्मणांची निंदा करू नका, एवढ्या करता मी एवढं सांगितलंय. देवराज हा ब्राह्मण आहे, किरातांच्या नगरीमध्ये राहत होता. ब्राह्मण असून त्यांनी आचार भ्रष्ट होता, असं शिवपुराणात आपण त्यांनी पाहतो. आचार भ्रष्ट होता, खोटं बोलत होता, चोरी करत होता, परस्त्रीगामी होता, व्याभिचार करत होता. हे सगळे पापाचे नावं सांगतोय मी तुम्हाला. हे करणं म्हणजे पाप करणंच आहे महाराज. नरकात जाण्याचे 7 दरवाजे आहेत, लक्षपूर्वक ऐका. द्यूतांच्या मद्यांच्या पिशुतांच्या वेश्या पापर्धी चौर्यम परदार सेवा येतानी सप्त व्यसनानी लोके घोराती घोरम नरके नयंती. द्यूत म्हणजे जुगार, हा जुगार खेळत होता. जुगार खेळणं काही चांगली गोष्ट नाही. इथं पुराणात आलंय तेच मी तुमच्या समोर सांगतोय, लक्षपूर्वक ऐका. म्हणून जुगार त्यांनी खेळत होता, नरकात जाण्याचं लक्ष नाही. चुकून सुद्धा टाइमपास म्हणून सुद्धा त्यांनी खेळायचं नाही. हा, माझं म्हणणं ऐका सगळ्यांनी. फारच टाइम दिला असेल ना देवानं तर भगवंताचं चिंतन करा, सत्संग करा, भजन करा, यात्रा करा, दर्शन करा. हा, काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या दर्शने प्रदक्षिणा तुळशीच्या. काळ जर प्राप्तच झाला असेल, आता लोकांना काळ मोकळा प्राप्त झाला की हातात मोबाईल घेतात. मग त्या मोकळ्या काळामध्ये त्यांनी मोबाईलमध्ये त्याच्यामध्ये सारखं त्यांनी पाहत राहतात. बरेच काही असतात त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन. त्याने आपल्या जीवनाचं जे ऍप्लिकेशन दिलंय ते ऍप्लिकेशनच्या हातात, आणि त्याच्यावरच चाललंय महाराज सगळं जीवन. इतका वेळ त्यांनी घालवतात त्याच्यामध्ये. खरं सांगू का, हा मोबाईल त्यांनी महाराज घातक पण आहे आणि सुविधाकारक पण आहे महाराज. छोट्याशा मोबाईलमध्ये 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद सगळं सामावता येतंय. वाटेल त्यावेळेला ग्रंथ उघडून वाचू शकता, वाटेल त्यावेळेला ऐकू शकता. या कथा रेकॉर्ड होतात ना, या रेकॉर्डिंग झालेल्या कथा खेडोपाड्यामध्ये त्यांनी महाराज त्या महिला वर्ग शेतातलं काम करताना, खुरपताना, सगळं काम करताना त्यांनी महाराज रेकॉर्डिंग चालू करून द्यायचं आणि ते ऐकायचं आणि ऐकता ऐकता काम करायचं. घरोघर काही महिला त्यांनी अशा पाहिलं की स्वयंपाक करताना, घरातली कामं करताना रेकॉर्डिंग चालू करून द्यायचं आणि ऐकायचं. मोबाईलचा फायदा सांगतोय.
सारखे लोक कथा ऐकत असतात. अशा फायद्याच्या दृष्टीने जर वापरत असाल तर फार चांगली गोष्ट आहे. वेळ घालवण्याकरता जर वापरत असाल तर मग काही उपयोगाचं नाही महाराज. म्हणून त्यांनी द्यूत खेळणं हा वेळ घालवण्याकरता सुद्धा द्यूताच्या माध्यमातून जायचं नाही, नरकात जावं लागेल. मद्य म्हणजे दारू पिणं, हे दारू पिणं नरकाचंच लक्षण आहे महाराज. पंचमहापातक सांगितले की नाही, ब्रह्महत्या सुरापानम स्तेयम गुरु अंगनाम गमहा महंती पातकान्याहो संसर्गश्चाप्यते सह. म्हणून सुरापान हा दारू पिणं त्यांनी महापाप आहे. दारू पित होता महाराज ब्राह्मण, वाईट कर्म करत होता. द्यूतांच्या मद्यांच्या पिशित शब्दाचा अर्थ होतो मांस. मांस खाणं हे पापाचं लक्षण आहे. तुम्ही ऐकता सर्वजण. पशुला मारण्याची परवानगी देणारा त्याच्या डोक्यावर पाप बसतं महाराज. बऱ्याच वेळ ते कापणारे विचारतात, काटू घ्या, मग त्यांनी कापणारा कापतो महाराज. आधी विचारतात त्याला, कापू का? जो आज्ञा देतो ना कापायची त्याला पण पाप लागतं. जो कापणारा असतो ना, जीव घेणारा असतो ना, त्याला पण पाप लागतं. जो विकणारा असतो ना त्याला पण पाप लागतं. जे तयार करणारे असतात ना त्याला पण पाप लागतं. जे वाढणारे असतात ना त्यांना पण पाप लागतं. आणि खाणाऱ्याला तर लागतच लागतं. खात असाल तर विचार करा मायबाप. आता हे धर्माचं व्यासपीठ आहे, हे काय राजकारणाचं समाजकारणाचं व्यासपीठ नाही. मग हे माझं कर्तव्य आहे सांग, ही कथा का ऐकायची, कशा करता? याच्या शिवपुराणामध्ये ह्या देवराजाची कथा का सांगितली असेल? ही कथा उगाच टाइमपास तुमच्या समोर सांगायचं म्हणून नाही सांगितली, त्यातला भाव तुमच्या पोटात उतरावा म्हणून सांगितलं. हे आपण करू नये, याच्यापासून आपण दूर जावं, हे शिकण्याकरता ही कथा ऐकायची. म्हणून शिवपुराण हेच आपल्याला शिकवत आहे. मांस खायचं नाही, द्यूतांच्या मद्यांच्या पिशितांच्या वेश्यागमन करत होता ब्राह्मण. पापर्धी म्हणजे पाप करण्याची बुद्धी, चौर्य म्हणजे चोरी, परदार सेवा म्हणजे व्याभिचार. अशा सगळ्या व्यसनांनी ग्रस्त झाला होता, उन्मत्त झाला होता, कपटी होता. सरळ सरळ लोक जे वागणारे लोक आहेत त्यांना सहज फसवत होता महाराज. ब्राह्मण असून एवढा वाईट वागत होता, एवढा दुराचारी होता. एक दिवशी हा ब्राह्मण कर्मधर्म संयोगाने फिरत फिरत प्रतिष्ठानपुरात आला. प्रतिष्ठानपूर म्हणजे आपलं पैठण, पैठणलाच प्रतिष्ठानपूर असं म्हणतात. प्रतिष्ठान क्षेत्र प्रतिष्ठान नांदे गोदावरी तीर असं आपण म्हणतो की नाही. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार, क्षेत्र प्रतिष्ठान नांदे गोदावरी तीर. प्रतिष्ठानपुरात आला देवराज आणि तिथं आल्यानंतर एका मंदिरामध्ये त्यांनी थांबला.
तिथं अनेक साधू संत एकत्र आले होते, ब्राह्मण एकत्र आले होते, सत्संग करत होते, कथा करत होते. सत्संग किती महत्वाचा असतो लक्षपूर्वक ऐका. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? बघ, आज पहिला दिवस आहे, काय माहिती तुमचा कसा प्रवेश होत असेल मला माहित नाही. पहिल्या दिवशी प्रस्तावना सांगावी लागते, पहिल्या दिवशी महात्म्य सांगावं लागतं. जेव्हा कथा सुरू होतील ना, गणपती बाप्पा प्रगट होतील, कार्तिक स्वामी प्रगट होतील, भगवान शंकराचं लग्न लागेल, या सगळ्या गोष्टी ऐकायला लागाल की नाही तुम्ही, मग तुम्हाला जरा थोडं हलकं झाल्यासारखं वाटेल. पण महत्वाचा मुद्दा सांगतो, हे सगळं आपल्याला ऐकायचंय, पण ते का ऐकायचंय हे तर आज ऐकलं पाहिजे ना. हे ते ऐकण्याकरिताच हे ऐकायचंय. ते ऐकल्यानं आपल्याला काय फल प्राप्त होणार आहे तो विचार तुमच्या समोर आला पाहिजे म्हणून मी सांगतोय. आणि महापुराणात ते सांगितलेलंच आहे मला, तेच मी तुमच्या समोर मांडतोय. म्हणून प्रतिष्ठानपुरामध्ये ब्राह्मणात, त्या मंदिरामध्ये ब्राह्मणांच्या सभेमध्ये सत्संगामध्ये हा देवराज आला. त्याची प्रकृती बिघडलेली होती, त्याला ताप आलेला होता, तो थकलेला होता आणि एका कोपऱ्यात बसून राहिला. ते जे संत एकत्र आले होते, कर्मधर्म संयोगाने ते सगळेचे सगळे संत शिवमहापुराण सांगत होते. शिवमहापुराणावर चर्चा चालली होती. शिवमहापुराणाची चर्चा ऐकत होता. काही बोलत नव्हता, त्याच्या अंगात फार कपटीपणा होता, पण प्रकृतीनं क्षीण झाल्या कारणानं तो व्याकुळ झालेला होता आणि तिथं बसून राहिला होता. त्यानं ते शिवमहापुराण त्या संतांच्या मुखातून ऐकलं. बऱ्याच दिवसाची कथा होती, आपली जशी 5-6 दिवसाची आहे तशी ती काही महिन्यांची कथा होती. तो ऐकत राहिला, ऐकत राहिला, महिनाभर तिथं कथा ऐकण्याकरिता तो थांबला. रोज नित्यनियमानं गंगेचं स्नान व्हावं, संतांच्या संगतीमध्ये अशा पद्धतीनं कथेचं श्रवण व्हावं, भगवान शंकराचा महिमा त्याच्या कानावर त्यांनी पडला, श्रवण झालं. आपण मग ऐकलं ना, कथेच्या आयोजनानं पुण्य प्राप्त होतं, कथेच्या श्रवणानं पाप जातं. फार दुराचारी होता, फार मोठा पापी होता, पण भगवान शंकराची कथा ऐकली, ऐकल्यानं काय झालं, हा त्याच्या पापाचा प्रभाव त्यांनी कमी होऊ लागला, पाप जळू लागलं महाराज. पण आपलं संचित जे आहे ना, आपण जमा करून ठेवलेलं अनेक जन्माचं, ही कथा तुम्ही ऐकायला बसलात ना, आता काही अंशात ते जळायला सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. गरज आहे ते ऐकण्याची सुद्धा. हे पापाला जाळणारी कथा आहे महाराज. त्याचं पाप जळू लागलं, त्याचा आजार वाढत गेला. पाप जरी क्षीण झालं तरी आजार वाढायला लागला आणि आजाराने एवढा ग्रस्त झाला की त्याच मंदिरात त्याचा मृत्यू झाला महाराज. एक महिनाभरात त्याचा मृत्यू झाला. पण कथा ऐकता ऐकता मृत्यू झाला. कथेचं श्रवण करता करता त्यांनी महाराज त्याच्या मनात सात्विक भाव निर्माण झाले होते. पश्चाताप मनामध्ये झाला होता. अरे द्यूत खेळत होतो, मदिरा पित होतो, मांस खात होतो, व्याभिचार करत होतो, या सगळ्या गोष्टी करत होतो आणि हे करणं त्यांनी अयोग्य आहे असा विचार मनामध्ये घुसला होता. भगवंताचं चिंतन त्यांनी मनामध्ये घडू लागलं होतं. भगवान शिवाचं स्मरण करत होता. भगवान शिव कसे श्रेष्ठ आहेत, त्यांचा किती श्रेष्ठ महिमा आहे, ते भक्ताला कसे सांभाळतात, भक्ताला कसे वाचवतात, ते काळाच्याही तोंडातून भक्ताला त्यांनी बाहेर काढू शकतात. उपमन्यूची असणारी कथा श्रवण केली होती, मार्कंडेयाची कथा श्रवण केली होती, या सगळ्याच्या सगळ्या कथा ऐकल्या होत्या. आणि मनात भगवान शंकराविषयीचं प्रेम निर्माण झालं होतं की मी जर हे चिंतन केलं तर भगवान शंकर मलाही पापमुक्त करतील. म्हणून त्यांनी अशा विचारामध्ये त्याचं शरीर पडलं, त्याचा मृत्यू झाला. आणि मृत्यू झाला म्हटल्यानंतर कर्मधर्म संयोगानं यमाला यावंच लागतं नेण्याकरता. मृत्यू होणं म्हणजे काय? आपल्या दृष्टीनं मृत्यू म्हणजे काय हो? मृत्यू म्हणजे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर यांचा झालेला वियोग, याला मृत्यू असं म्हणतात. आपल्याला 5 शरीर आहेत, हे जे दिसतात ना, एकच आपल्याला दिसतं, याच्या आतमध्ये 4 आहेत अजून. हे जे दिसतं हे स्थूल शरीर आहे. हे पंचीकृत पंचमहाभूतांच्या 25 तत्वांपासून तयार झालेलं स्थूल शरीर आहे. याच्या आतमध्ये सूक्ष्म शरीर आहे, ते अपंचीकृत पंचमहाभूतांच्या 17 तत्वापासून झालेलं आहे सूक्ष्म शरीर. त्याच्या आतमध्ये कारण शरीर आहे, ते अज्ञानामुळे प्रगट झालेलं आहे. त्याच्या आतमध्ये महाकारण शरीर आहे, ते ब्रह्मबोधानंतर अहम ब्रह्मास्मी इत्याकारक वृत्ती तयार होणं हे महाकारण शरीर आहे. आणि त्याच्यातलं अहम गळून गेला आणि फक्त ब्रह्म शिल्लक राहणं हे अतिकारण शरीर आहे. परमामृत नावाच्या ग्रंथामध्ये मुकुंदराज स्वामींनी त्याचं वर्णन करून सांगितलेलं आहे. असे 5 शरीर आहेत महाराज. मग मृत्यू होणं म्हणजे काय? या स्थूल शरीरातून सूक्ष्म शरीर बाहेर पडणं. मेलेल्या लोकांना डोळे नसतात काय? मेलेल्या लोकांना कान नसतात का? असतात ना महाराज. मग त्यांचा मृत्यू झाल्यानंतर लोक येतात, त्यांच्यासमोर आरडाओरडा करतात, ते हा बाबा माझ्याकडे एकदा बघा ना हो, असं ती मुलगी म्हणते, पण बाबा बघत नाहीत. मग डोळे नाहीत का बघायला? आहेत ना, पण पाहणारा नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. कान नाहीत का ऐकायला? कान तर आहेतच, पण तो ऐकत नाही का? ऐकणारा त्याच्यात राहिला नाही, तो निघून गेला. तो जीवात्मा आहे, तो सूक्ष्म देह आहे, सूक्ष्म शरीर आहे. ते सूक्ष्म शरीर त्याच्यातून बाहेर पडतं. यमाचे दूत आले आणि यमाच्या दूतांनी या देवराजावर त्यांनी फास टाकले, यमपाश. नाही त्या यमासी करुणा, बाहेर काढिता कुडी प्राणा. कुडीतून प्राण बाहेर जाताना फार वेदना होतात महाराज.
आमच्या गावामध्ये एक आजीचा मृत्यू झाला. डिक्लेअर करण्याकरिता आम्हाला बोलवलं. दवाखाना चालवत होतो मी त्यावेळेला, गेलो डिक्लेअर करण्याकरता. तिच्या डाव्या पायाच्या खाली टाचेखाली खड्डा पडला होता. डाव्या पायाच्या टाचेखाली सारवलेलं घर होतं, शेणानं सारवलेलं घर होतं आणि टाचेखाली खड्डा होता. तिची झोपलेली होती ना, तिची जिथं टाच येत होती पायाची त्याच्या खाली खड्डा पडला होता. मला आश्चर्य वाटलं, म्हणलं खड्डा का पडला असेल? विचारलं, म्हणलं का बरं खड्डा पडला? म्हणे तिचा जीव जात नव्हता आणि एकच पाय हलत होता. तो पाय उंच करायची आणि परत सरळ करायची, उंच करायची परत सरळ करायची, असं करून करून ती टाच घासून घासून तिथं खड्डा पडला होता. का बरं प्राण जात नाहीत ना लवकर, ते जाताना फार वेदना होतात. एखादाच कोणी भाग्यवान असतो की ज्याचा सहज प्राण जातो महाराज. झाकल्या घटीचा दिवा काय झाला केदवा, अशी अवस्था त्याची असते, सहज मृत्यू होतो. हे पण पुण्याचा प्रभाव आहे महाराज, सहजासहजी मृत्यू होणं. नाहीतर फार त्रास होतो महाराज मरताना. गुलाबराव महाराज होते मानधानकर, ते दोन्ही डोळ्यांना अंध होते. त्यांनी गूढार्थ दीपिका म्हणून ज्ञानेश्वरीचा अर्थ लिहिलाय. त्यांचं प्राणोत्क्रमण होत असताना त्यांनी त्यांच्या शिष्यांना बोलवलं. त्यांनी ज्ञानोबारायांनी सांगितलंय, प्राण जात असताना एका जागेवरती 1000 इंगळांनी दंश केल्यानंतर जेवढ्या वेदना होतात तेवढ्या वेदना होत असतात. हे ज्ञानोबारायांचं म्हणणं खरं आहे. म्हणे कसं काय, मी त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतोय असं लिहून ठेवलं महाराज, सगळ्या लोकांना सांगितलं प्रत्यक्ष, एवढ्या वेदना होतात. पण देवराजाचा मृत्यू होतोय, ब्राह्मण आहे, फार वाईट वागला होता, पण शिवपुराण ऐकलं होतं आणि ते ऐकण्याच्या इच्छेनं ऐकलं नव्हतं, त्याला कर्मधर्म संयोगानं कानावर पडलं होतं. कुठंतरी बसायचं तर देवळात बसला होता आणि ताप आला अंगात म्हणून त्यांनी नाईलाजच तो आश्रय घेतला होता मंदिराचा आणि त्याच्या कानावर पडत होतं महाराज ते. हा, तो ऐकण्याकरिता म्हणून श्रद्धेनं जाऊन बसला नव्हता. तुम्ही जसे श्रद्धेनं बसला तर फार प्रेमानं ऐकत आहात असं तो ऐकत नव्हता. त्याच्या कानावर नाईलाजच तो पडत होता. आता हा माईक मधून आवाज जातो ना, हा साऊंड मधून आवाज जातो ना सगळीकडे, ज्यांना ऐकायची इच्छा नाही त्यांच्या पण कानात जात असेल. खरं सांगतो मी तुम्हाला, हा आवाज जरी कानावरून गेला ना महाराज त्यांच्या, तरी पण काही अंशातलं पाप त्यांचं जळत असेल आता सध्या सुद्धा. हे शिवमहापुराणाचं महात्म्य मी तुमच्या समोर सांगतो, त्याची गरज आहे ऐकण्याची. त्याच्या कानावरून गेलं होतं ते, ते यमदूत आले, त्याला त्यांनी पाश टाकले, त्याला बाहेर ओढून काढलं. चमत्कार झाला. त्याला शिवमहापुराण ऐकायला मिळालं होतं. शिव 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 त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडायला लागला, शिव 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 शिव.
भगवान शिवाचे दूत आले महाराज, शिवदूत आले. या शिवदूतांनी त्यांनी महाराज यमदूतांना पाहिलं की ते त्याला बाहेर काढतायत. त्याचा मृत्यू झाला होता, त्याचं सूक्ष्म शरीर स्थूल शरीरातून बाहेर पडलं होतं. यमदूत त्याला घेऊन ते निघाले होते. शिवदूत आले, आक्रमण केलं यमदूतांवर, भांडण केलं महाराज. आणि भांडण केल्यानंतर त्यांनी महाराज परास्त झाले यमदूत. यमाला प्रत्यक्ष यावं लागलं. यम काय स्वतः येत नाही आपल्याला घेण्याकरिता, दूत पाठवत असतो. असं मी ऐकलंय कुठं, माणसाचा मृत्यू झाल्यानंतर निदान 2.5 तास त्याला अंत्यविधी त्याचा करू नये महाराज, त्याच्यावर अंत्यसंस्कार करू नयेत. त्याचं कारण कधी कधी रॉंग नंबर सुद्धा लागतो. खरंच ना, रॉंग नंबर पण लागू शकतो. वाट पाहावी, 2-3 तास तरी वाट पाहावी. त्याला नेलं जातं यमलोकापर्यंत, हा तिथं जाऊन त्याला उभं केलं जातं. हा मग चित्रगुप्ताच्या समोर त्याचं बाड, चित्रगुप्त यमधर्माच्या समोर त्याचं बाड मांडत असतो. मग पुन्हा त्याला खाली आणून सोडलं जातं. जर चुकीचा गेला, हा बळच एखादा धरून नेला आणि त्याचं जर संपलं नसलं तर पुन्हा त्याला त्याच्या त्या कुडीत आणून घालतात. मग तो झोपेतून जागा झाल्यासारखा पुन्हा जागा. आमच्या गावात झालं महाराज असं, आमच्या घरात झालं असं, गावातलं जाऊ द्या. आमच्या आईची आई, आजी आमची वारली म्हणून डिक्लेअर केली. सकाळी 10 वाजता अंत्यविधी होईल हे पण सांगितलं. नाशिकच्या अमरधाममध्ये लाकडं पण आणून टाकले. आमची आई यात्रेला गेली होती, आता ती शेगावपर्यंत गेली होती, तिला आणखी पुढे जायचं होतं. आणि आई गेली म्हणल्यावर तिला मागे येणंच होतं. मग तिला येईपर्यंत थांबले. सगळेच नातेवाईक जमा झाले होते, वाटच पाहत होते, हे आले की आता उचलायचं. आमची आई आली, मावशी पण तिच्या बरोबर होती, दोघी जणी आल्या. आता मुली म्हणल्यावर ती आईचं नाव घेऊन आरडाओरडा करणार. ते आजीजवळ गेलं ना, आई म्हणून मोठ्याने आरडाओरडा करायला सुरुवात केली आमच्या आईने. म्हातारी उठून बसली, खरंच उठून बसली. मी चमत्कार सांगतोय तुमच्या समोर, असं झालंय आता सध्या, पण फार वर्ष झाले नसतील आजीला, की नाही, आता 4-5 वर्षाची गोष्ट आहे महाराज. म्हणजे काय झालं असेल, डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये डिक्लेअर केलं होतं गेले म्हणून, लाकडं सुद्धा नेऊन टाकले होते आणि ती उठून बसली महाराज आजी परत. म्हणजे काय झालं, रॉंग नंबर लागला यमाचा. नेलं तिचं भरलेलंच नव्हतं. त्याच्यानंतर बऱ्याच दिवसांनी गेली महाराज ती. असू द्या, हा देवराज त्यांनी अशा पद्धतीनं त्याचा मृत्यू झाला. तो शिवशिव म्हणत होता म्हणून शिवदूत आले. शिवदूतांचं यमदूतांचं भांडण झालं.
त्या भांडणामध्ये प्रत्यक्ष यमाला यावं लागलं. मग यमानं त्यांनी यमदूतांना समजून सांगितलं, बाबांनो, जिथं हा भगवान शंकराचा महिमा श्रवण केला जात असेल, जिथं भगवान शंकराचं नामचिंतन केलं जात असेल, जिथं त्यांनी भगवान शंकराची उपासना केली जात असेल, तिथं तुम्ही जायचं नाही, तुमचं काही काम नाही महाराज. तर भगवान शंकर जर कोपले ना हा, तर ते यमावर सुद्धा आक्रमण करतात महाराज. पुढे कथा येईल ते. म्हणून त्यांनी महाराज मार्कंडेयाला वाचवण्याकरिता भगवान आले ना, त्याने शिवलिंगाला त्यांनी अशा पद्धतीनं मिठी मारली. शिव शिव ओम नम शिवाय ओम नम शिवाय त्यांनी म्हणत असताना यम प्रत्यक्ष आला घेण्याकरिता. आणि यम आता घेणारा इतक्यात भगवान शंकर प्रत्यक्ष शिवलिंगातून प्रगट झाले. हा, यमाला यम नाही म्हणले, यम्या म्हणले. हा, हातात त्रिशूळ घेऊन त्याच्या अंगावर थांबले, यम्या हा जर हात लावशील तर खबरदार म्हणे. पण महाराज 14 वर्षाच्या वयात याचा मृत्यू त्यांनी आहे, त्याचे 14 कल्पच करून टाकले महाराज डायरेक्ट. हा, एवढं आयुष्य देऊन टाकलं त्याला. ही भगवान शंकराची महती मी तुमच्या समोर सांगतोय. मग देवराज त्यांनी त्या पापातून मुक्त झाला आणि मुक्त होऊन त्याला शिवलोकाची प्राप्ती झाली. भगवान शंकराच्या लोकामध्ये जाता आलं आणि हा मग भगवान शंकराच्या सानिध्यात राहून त्यांनी अशा पद्धतीने भगवान शंकराची दिव्य असणारी सेवा त्याच्याकडून घडली. आधी जरी दुराचारी तरी तो सर्वोत्तमाची अवधारी. तो दुराचारीच होता महाराज. तो किती वाईट होता त्याचं वर्णन मी तुमच्या समोर करून सांगितलं. एवढा वाईट वागणारा होता. काय साधन केलं? फक्त शिवकथा ऐकली. ती पण शिवकथा ऐकण्याकरिता नाही ऐकली, ती नाईलाजास्तव ऐकली, कानावर पडली त्याच्या, तरी त्याचं सगळं पाप त्यांनी मुक्त झालं. तो पवित्र झाला, शुद्ध झाला, निर्मळ झाला, शिवलोकापर्यंत गेला, शिवलोकाची प्राप्ती त्याला झाली. कैलासवासी, हा, लोकांच्या समोर लिहितात ना मेल्यावर, वैकुंठवासी, कैलासवासी, स्वर्गवासी. काय माहिती जातात का नाही तिथं, पण लिहिणं क्रमप्राप्त असतं. जन्मभर वाईट वागले लोक नरकात जातात, नरकवासी काय कोणी लिहित नाही महाराज. हा, हे लिहा स्वर्गवासी वैकुंठवासी लिहावं लागतं औपचारिकतेनं. तसं कैलासवासी, कैलास लोकाची प्राप्ती, शिवलोकाची प्राप्ती झाली. दिव्य असणारा लोक आहे महाराज. म्हणून त्यांनी देवराज नावाचा ब्राह्मण पापी होता, पण पाप करणारा असून सुद्धा तो त्यांनी देवलोकाला गेला, शिवलोकाला गेला, कैलास लोकी त्याचा अशा पद्धतीनं जाणं झालं. भगवान शंकराचे पार्षद आले आणि ते पार्षद त्याला शिवलोकामध्ये घेऊन गेले, जिथं नंदी वास्तव्य करतायत, हा, जिथं त्यांनी तुंबरू भगवान शंकराचं गायन करतायत, जिथं त्यांनी शिवगण हा भगवान शंकराच्या अवतीभोवती सेवेमध्ये उभे आहेत, जिथं त्यांनी भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती असं त्यांनी वैभव शिवलोकाचं कैलास लोकाचं पाहिलं जातं. आणि त्या दिव्य लोकामध्ये अशा पद्धतीने हा देवराज गेला आणि त्या देवराजाला त्या दिव्य स्वरूपाची प्राप्ती झाली. कशानं झाली?
कथेच्या श्रवणानं झाली. हा कथेचा महिमा आहे महाराज. आपण ऐकतो की नाही कथा? हा, हे बघा, या मंडळीने आपल्याला कथा ऐकण्याची ही पर्वणी प्राप्त करून दिलेली आहे. भगवान शंकराच्या भक्तीची पर्वणी प्राप्त करून दिलेली आहे. ती भक्ती करतच आहेत. त्यांना जर करायची ना भक्ती तर ते त्यांचे त्यांचे मंडळ एकत्र करून 10-5 लोक पण करू शकतात. मग एवढं सगळं कशा करता? त्यांचा अट्टहास तुमच्या सगळ्यांकरता आहे. तुम्हाला ऐकायला मिळावं, तुमचं कल्याण व्हावं, तुम्हाला भगवंताची भक्ती घडावी. हा, म्हणून आपण सर्वांनी सुद्धा कोणत्याच प्रकारची दिरंगाई न करता, कोणत्याच प्रकारचा कंटाळा न करता या कथारूपी गंगेमध्ये त्यांनी महाराज न्हावून निघालं पाहिजे. फार महत्वाची गोष्ट आहे ही कथा. म्हणजे त्रिवेणी संगम आहे असं आपण ऐकलं. कथा म्हणजे गंगाच आहे महाराज. अशी दिव्य असणारी कथारूपी गंगा म्हणतात. त्या गंगेकडे आपल्याला जावं लागतं. आपण यात्रा करीत करीत काशीला जावं लागतं, हरिद्वारला जावं लागतं, कष्ट घेत तिथपर्यंत जावं लागतं. ही कथा सुद्धा गंगाच आहे. हा, हिच्याकडे तुम्हाला जावं लागलं नाही, ही कथा तुमच्याकडे आलेली आहे. फरक आहे महाराज. त्या गंगेकडे जावं लागतं आणि ही गंगा आपल्या घरापर्यंत आलेली आहे. दुसरा फरक आहे महाराज, ती गंगा स्नान केल्यानंतर बाहेरून निर्मळ करते. तीर्थ वरी वरी मळूक शाळी, हा, तीर्थात गेलं की वर वर मळाचं क्षालन करतं. ही पण गंगाच आहे कथारूपी गंगा. पण ही गंगा त्यांनी महाराज वरून वरून निर्मळ करीत नाही, ही आतून निर्मळ करते. हे सामर्थ्य आहे महाराज तिचं, कथेचं सामर्थ्य. कथारूपी गंगा आतून निर्मळ करणारी गंगा आहे. तुम्हाला भगवंताची प्राप्ती जर व्हायची असेल, भगवान शंकर जर भेटावे असं वाटत असेल, तर तुम्ही मंदिरात गेलात, फार त्यांनी मेकअप करून गेलात, फार डामाडोल त्यांनी छान छान, हा, भगवान शंकर तुम्ही बाहेरून कसे दिसता, किती साबण सोडा लावलेला आहे, किती मेकअप चांगला केलेला आहे, हे पाहत नाही तो. ते आतमधून तुम्ही किती चांगले आहात हे पाहतात. मग ते जर प्राप्त व्हायचे असतील तर अंतरीची घेतो गोडी, पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनांचा. आतून निर्मळ झालं पाहिजे. मग आतून निर्मळ होण्याचं साधन काय आहे? आतून निर्मळ होण्याचं साधन ही कथारूपी गंगाच आहे महाराज. ही आतून निर्मळ कर.
पूछव रघुपति कथा प्रसंग सकल लोक पावन। पूछव रघुपति कथा प्रसंग सकल लोक पावन. बोलो बोलो राम सिया राम सिया राम राम सिया राम सिया राम महादेव की जय.
सकल लोक जग पावनी गंगा, त्या गंगेकडे आपल्याला जावं लागतं आणि ही गंगा आपल्याकडे आली. ती गंगा बाहेरून निर्मळ करते आणि ही गंगा आतून निर्मळ करते. नाही तर नुसतं बाहेरून निर्मळ होऊन गेलात की देवाच्या मनात भरत नाही, मला पहान पान फुलवाहा. हा, तुम्ही बाहेरून कसे आहात हे महत्वाचं नाही, तुम्ही आतून कसे आहात निर्मळ करायचं काम करते गंगा. अजून एक फरक सांगतो महाराज. त्या गंगेकडे एखादा मनुष्य गेला आणि त्या गंगेमध्ये जर त्यांनी बुडाला, हा, जो त्या गंगेमध्ये बुडतो तो मरतो. बुडाला ना, पोहता येत नसलं तर मरतो. पण जो या गंगेत बुडतो ना तो तरतो. हा, त्या गंगेत बुडाला की मरतो आणि ह्या गंगेत बुडाला की तरतो. असं सामर्थ्य या गंगेचं आहे महाराज. ही कथारूपी गंगा आहे, अशी श्रेष्ठ असणारी गंगा ही आपल्या घरापर्यंत आली, हे आपल्या दारापर्यंत आली. हे जे मंडळ आहे ना, हे मंडळ या कथेला आपल्याकडे आणण्याकरिता भगीरथ झालेलं आहे. भगीरथाकरता गंगा आली ना, भागीरथी झाली. या मंडळानं भगीरथाचं काम केलं महाराज. भगीरथ महाराज पुढे चालत होते आणि गंगा त्यांच्या मागे चालत होती. म्हणून यांनी सायास करून त्यांनी भगीरथाच्या प्रयत्नांकरता जो फार जास्त प्रयत्न करतो त्याच्याकरता मनच तयार झाली, त्यांनी भगीरथ प्रयत्न केले हो, असं म्हणतात ना लोक, फार कष्ट घेतले. तसे फार कष्टपूर्वक ही गंगा आपल्या घरापर्यंत आली. आपण फक्त त्याच्यामध्ये न्हावून निघालं पाहिजे, आपण त्याच्यात बुडालं पाहिजे, आपण तरल्याशिवाय राहणार नाही. प्रत्यक्ष भगवान शंकराचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. पापी असणाऱ्या देवराजाला हा आणि प्रत्यक्ष त्यांनी भगवान शंकराचं दर्शन झालं महाराज. सर्वांगाला भस्म लावलेला, जटाजूट धारण केलेला, गोरापान असणारा त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरू हातात घेऊन आलेला शिव प्रत्यक्ष पाहायला मिळाला. त्याच्या दर्शनानं त्यांनी महाराज कृतार्थ झाला. जगामध्ये ज्ञान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर ते ज्ञान त्यांनी कोण देत असेल? फक्त भगवान शंकर देतात महाराज, दुसरा कोणी ज्ञान देऊ शकत नाही. म्हणून ज्ञान प्राप्तीकरिता भगवान शंकराची उपासना सांगितली श्रीमद भागवतामध्ये. आणि काय केल्यानं काय प्राप्त होतं अशी एक यादी आहे महाराज, मोठी यादी आहे. ज्याला पत्नीची प्राप्ती करून घ्यायची असेल, बायको मिळत नाही, त्यानं उर्वशीची उपासना करायची, पत्नी प्राप्त व्हावी म्हणून. ज्याला धनसंपत्ती प्राप्त करून घ्यायची त्यानं लक्ष्मीची उपासना करायची. ज्याला फार सुंदर गायन करावं असं वाटतं, कला त्यांनी आत्मसात करावं वाटतं, त्याने गंधर्वाची उपासना करायची. असे उपासनेचे प्रयोग सांगितले महाराज. ज्याला पती पत्नींमध्ये प्रेम राहावं असं वाटतं ना, त्यानं पार्वतीची उपासना करायची. पार्वतीची उपासना जर केली की पती पत्नीमध्ये प्रेम राहतं महाराज. रुद्राक्ष असतात ना, रुद्राक्षाचं महात्म्य येईल आता उद्या.
त्या रुद्राक्षांमध्ये एक मुखी रुद्राक्ष, दोन मुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्ष असे असतात ना. ज्यांना खरोखर त्यांनी महाराज पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहावं असं वाटत असेल त्यांनी गौरी शंकर धारण करावा. गौरी शंकर म्हणजे दोन मुखी रुद्राक्ष. तो दोन मुखी रुद्राक्ष जर गळ्यात घातला हा तर पती पत्नीमध्ये प्रेम टिकून राहतं. त्याच्यामध्ये गौरी नाव आधी आहे, गौरी म्हणजे पार्वती. पार्वतीची उपासना केली की पती पत्नीमध्ये प्रेम राहतं. तसं भगवान शंकराची उपासना केल्यानं काय प्राप्त होतं? भगवान शंकराच्या उपासनेने ज्ञान प्राप्त होतं. भगवान शंकर ज्ञान देणारे आहेत. आता त्यात असं सांगितलं, शेवटी भागवतातला श्लोक आहे तो, अकामः सर्व कामो वा मोक्ष कामो उदारधी तीव्रेन भक्ती योगेन यजेत पुरुषम परम. ज्याला काहीच नको आहे त्यानं त्यांनी परमपुरुषाची उपासना करावी आणि तीव्र भक्तियोगानं उपासना करावी. पण सकाम भक्ती ज्याला करायची आहे त्याने कशा पद्धतीने उपासना करावी त्याचं वर्णन करून सांगितलं. पण भगवान शंकर हे ज्ञान देणारे देव आहेत ना, जे ज्ञान प्राप्त करून देतात. आणि ज्ञानाशिवाय मोक्ष मिळत नसतो महाराज. ज्ञानेन मोक्ष न तो मुंडनेन, मुंडन केल्यानं मोक्ष मिळत नाही, ज्ञानानेच मोक्ष मिळतो.
ज्ञानविन मोक्ष नाही हा सिद्धांत, ज्ञानविन मोक्ष नाही हा सिद्धांत.